श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. 1 जुलैपासून देशात भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे तीन सुधारित कायदे लागू करण्यात आले आहेत. देशभरातल्या महिला आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या तिन्ही कायद्यांमध्ये काय तरतुदी करण्यात आल्या आहेत, त्यामुळे न्यायप्रणालीत झालेले बदल आणि महिलांसह लहान मुलांना त्यामुळे होणारे लाभ याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, पूर्वीच्या IPC अर्थात इंडियन पिनल कोडऐवजी भारतीय न्याय संहिता 2023, क्रिमिनल प्रोसिजर कोडऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि जुन्या एव्हिडन्स ॲक्टऐवजी भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे तीन नवे कायदे जुलै महिन्याच्या 1 तारखेपासून देशभरात लागू झाले आहेत. या तिन्ही कायद्यांची आवश्यकता होती असं मत तज्ज्ञांकडून व्यक्त होत होतं. त्यामुळे या तिन्ही कायद्यांचं सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. ब्रिटिश काळापासूनच्या या कायद्यांमध्ये झालेले बदल नव्या जगाशी सुसंगत असून त्यात समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी विविध तरतुदी करण्यात आल्या आहेत. महिला आणि बालकांच्या दृष्टीनं देखील अनेक समाधानकारक बदल या कायद्यांमध्ये करण्यात आले आहेत. याविषयी सिंधुदुर्ग इथल्या बालकल्याण समितीचे अध्यक्ष आणि कायदे अभ्यासक ॲडव्होकेट संदेश कृष्णा तायशेटे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
भारतीय न्यायसंहिता, पूर्वीची भारतीय दंड संहिता, त्यामधील स्त्रिया आणि मुले यांच्याबद्दलच्या तरतुदी समजून घेऊया. आता मुलांबाबत जर गुन्हे झाले, म्हणजे मुलांवर अत्याचार झाले किंवा मुलांसंबंधित जर गुन्हे झाले, तर एक वेगळा कायदा आपल्याकडे अस्तित्वात आहे, तो म्हणजे the Protection of Children from Sexual Offences Act 2012 आणि the Juvenile Justice Care and Protection of Children Act 2015. त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. पॉक्सो ऍक्ट ज्याला म्हणतो आणि जे जे ऍक्ट म्हणतो त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे मुलांमधील जे मुलांवर होणारे अत्याचार किंवा त्यासंबंधी जर गुन्हे असतील तर ते आजही तसेच आहेत पॉक्सो अँड जे जे ऍक्ट प्रमाणे. आपल्याला भारतीय न्यायसंहितेमध्ये काय बदल झाला तेवढाच फक्त बघायचा आहे महिलांबाबत आणि मुलांबाबत. तर पहिलं म्हणजे पूर्वीच्या कायद्यात भारतीय दंड संहितेमध्ये स्त्रियांबाबत जी कलमे होती ती महत्वाची जर मानली तर 354 विनयभंग 509 आणि 376 ही जर कलम आपण म्हटली तर पूर्वी जी होती त्यामध्ये बदल झालेला आहे. म्हणजेच काय, तर पूर्वी 354 कलम जे होतं ते स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने तिच्यावर हमला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग असं म्हणून 354 ला जो होता ते कलम 74 म्हणून अस्तित्वात आलेला आहे. आणि आता मिनिमम 1 वर्ष शाल वापरलेला आहे. म्हणजे असं जर गुन्हा घडलेला असेल तर कमीत कमी 1 वर्षाची शिक्षा ही त्याला द्यायलाच पाहिजे जर साबित झाला तर, आणि जास्तीत जास्त 5 वर्षापर्यंत ती एक्सटेंड करता येईल. 354 ला ABCD म्हणून होतं ते आता 75, 76, 77, 78, 75 ला लैंगिक छळ, 76 ला डिसरोब, 77 ला व्हॉयरिझम आणि 78 ला पाठलाग स्टॉकिंग अशी जी कलम होती ती बदल करून शिक्षणमध्ये बदल झालेला आहे. 75 म्हणून जे सेक्शुअल हॅरेसमेंट जे आलेलं आहे त्याला 1 वर्ष आणि फाईन किंवा दोन्ही देता येईल. त्यानंतर 77 म्हणून 76 म्हणून अगोदर असॉल्ट विथ इंटेंट डिसरोब म्हणून जो आलेला आहे त्याला मिनिमम 3 वर्ष ही होणारच जर गुन्हा साबित झाला तर. त्याचप्रमाणे 77 जो आहे व्हॉयरिझम त्याला मिनिमम 1 वर्ष आहेच, मॅक्झिमम 3 वर्ष, आणि स्टॉकिंगला मिनिमम 3 वर्ष आहे, मॅक्झिमम 7 वर्षापर्यंत शिक्षा देता येईल. असॉल्ट विथ इंटेंट डिसरोबला मॅक्झिमम 7 वर्षापर्यंत देता येईल. अशा प्रकारची दुरुस्ती आलेली आहे. त्याचप्रमाणे इतर जी कलमं आहेत म्हणजे 376 आणि 509 कलम जाऊन आता त्या ठिकाणी 79 कलम आलेला आहे आणि 376च्या ठिकाणी आता ते कलम जाऊन 63 सेक्शन आलेलं आहे फॉर रिलेटिंग टू रेप. आणि डॉवरी डेथ जे सेक्शन होतं 304 ब ते आता बदलून 80 म्हणून कलम आलेला आहे. ही प्रामुख्याने स्त्रियांबाबतच्या कलमांमध्ये आलेला बदल, शिक्षणमध्ये बदल आलेला आहे, कमीत कमी शिक्षा आलेली आहे. ही झाली भारतीय न्याय संहिता आणि त्याला रिलेटिंग टू भारतीय दुसरा जो आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता त्यामधील जी प्रोसिजर आहे त्यामध्ये देखील त्या त्या कलमाप्रमाणे बदल झालेला आहे. म्हणजेच काय, मिनिमम शिक्षा ही काही कलमांमध्ये ठरवण्यात आलेली आहे, एवढी शिक्षा ही होणारच अशा प्रकारची आहे. ही कलम साधारणतः मुलांसाठी आणि स्त्रियांसाठी आहे. मुलांसाठी पूर्वी जी कलम होती त्यामध्ये बदल होऊन पूर्वी जी पॉक्सो कायदा आणि जे जे ऍक्ट मी म्हटलं की ती आहेतच, त्यामुळे ती कलम तशीच आहे. बदल जो झालेला आहे तो फक्त 93, 94, 95 ही जी सेक्शन्स आहेत, अबँडन ऑफ चाइल्ड जर असेल, 12 वर्षापेक्षा कमी वयाचं मूल जर अबँडन केलं तर त्याला 7 वर्षापर्यंत शिक्षा आलेली आहे. 94 कन्सिलमेंट ऑफ बर्थ असं bisexual disposal of dead body असेल तर 2 वर्षाची शिक्षा आलेली आहे. Hiring or the employing for the begging याच्याबद्दल 3 वर्षांची शिक्षा आलेली आहे. अशा प्रकारची बदल कायद्यात आलेली आहेत जेणेकरून प्रक्रिया चांगल्या प्रकारे राबवली जाईल आणि शेवटी हा न्याय देण्याचा विषय आहे, त्यामुळे त्यासाठी पूर्वी ब्रिटिश कालापासून असलेले कायदे नव्याने बदलून काही तरतुदी बाजूला करून काही तरतुदी नव्याने अंतर्भूत करून अशा प्रकारचे नवीन कायदे 3 अस्तित्वात आलेले आहेत.
श्रोते हो, देशात नव्यानं लागू झालेल्या या फौजदारी कायद्यांमध्ये लहान मुलांसाठीच्या तरतुदींमध्ये करण्यात आलेले बदल आपण आत्ताच जाणून घेतले.
या कायद्यांमुळे न्यायप्रणालीत झालेले सकारात्मक बदल, महिला आणि लहान मुलांना न्याय मिळवून देण्यात येणारी सहजता याविषयी बोलताना रत्नागिरी विधी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि कायदे अभ्यासक ॲडव्होकेट डॉक्टर आशिष घनश्याम बर्वे यांनी अधिक माहिती दिली.
या नवीन कायद्यांमध्ये महिला आणि लहान मुलं यांच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे चांगले बदल झालेले दिसत आहेत. जसं की महिलांना अधिक संरक्षण प्रदान करण्यासाठी आणि बलात्काराच्या गुन्ह्याशी संबंधित तपासात पारदर्शकता यावी यासाठी पीडितेचं जे म्हणणं आहे ते ऑडिओ व्हिडिओद्वारे रेकॉर्ड करणं आता आवश्यक आहे. त्याचप्रकारे वेगळ्या वेगळ्या महत्त्वाच्या गुन्ह्यांमध्ये जो पंचनामा केला जाईल त्याचं सुद्धा ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं आता अपेक्षित आहे. यामुळे आपोआपच काय होईल की पुरावे चांगल्या प्रकारे गोळा होतील आणि महिला असतील, लहान मुलं असतील यांच्या अगेन्स्ट जर काही कोणी गुन्हा केला असेल तर तो सिद्ध व्हायला मदत होऊ शकेल. दुसरं असं की महिलेवरील काही गुन्ह्यांसाठी जी पीडिता आहे, जी विक्टीम आहे, तिचं विधान शक्यतो किंवा तिचं स्टेटमेंट शक्यतो महिला दंडाधिकारी, लेडी मॅजिस्ट्रेटनी नोंदवावं असं अपेक्षित आहे. अर्थात लेडी मॅजिस्ट्रेट उपलब्ध नसल्यास पुरुष दंडाधिकारी पण स्त्रीच्या उपस्थितीत हे स्टेटमेंट नोंदवून घेऊ शकतील. यामुळे आपल्याला लक्षात येत असेल की आपोआपच एक सहजता येईल. काही गोष्टी ज्या महिला पीडित महिलेला मोकळेपणी कदाचित मेल मॅजिस्ट्रेट समोर सांगता येत नसतील ते या तरतुदीमुळे थोडं सोपं होऊ शकेल. आणखीन सांगायचं झालं तर वैद्यकीय व्यावसायिकांना बलात्कार पीडितेचा वैद्यकीय अहवाल 7 दिवसाच्या आत तपास अधिकाऱ्यांकडे पाठवणं बंधनकारक आहे. यामुळे रेप ट्रायल्सचाही स्पीड आपोआप वाढेल, तपासालाही एक गती मिळेल. आणखीन एक छान तरतूद जी आपल्या सगळ्यांना कदाचित माहिती असेल की झिरो FIR नावाची तरतूद आली आहे. म्हणजे गुन्हा आपण लगेच जवळच्या किंवा जिथे शक्य आहे तिथल्या पोलीस स्टेशनला जाऊन लहान मुलं असेल, महिला असेल किंवा अगदी कोणीही असेल हे गुन्हा नोंदवू शकतो. जरी त्या पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये तो घडला नसेल तरीही ही FIR आपण नोंदवू शकतो. आणि दुसरं आणखीन एक चांगलं याच बाबतीत असं आहे की इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन म्हणजेच EFIR सुद्धा आता या नवीन कायद्यात आपल्याला दिसते आहे. म्हणजे काय तर आपण इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये पोलिसांकडे आपली FIR नोंदवू शकतो, पण अशी माहिती किंवा FIR जी व्यक्ती देतेय त्या व्यक्तीची स्वाक्षरी लागते आणि ती स्वाक्षरी EFIR रेकॉर्डवर घेण्यापूर्वी 3 दिवसाच्या आत ही स्वाक्षरी करणं अपेक्षित असणार आहे. त्याचबरोबर FIR जे आहे, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट जो आहे, त्याची मोफत प्रत ताबडतोब मिळण्याचा अधिकार या कायद्याने सगळ्यांनाच दिलेला आहे. पीडित जेव्हा FIR नोंदवेल तेव्हा त्याला मोफत प्रत मिळणार आहे. तसंच आपल्या केसचं आत्ता काय झालेलं आहे, कुठल्या स्टेजला आपली केस गेलेली आहे, हे सुद्धा तपास अधिकाऱ्यांनी, तपास एजन्सीजनी जे विक्टीम आहेत त्यांना सांगणं अपेक्षित आहे या नवीन कायद्यांच्या माध्यमातून.
तसंच जर कोणी फसव्या मार्गांचा वापर करून किंवा लग्नाचं खोटं प्रॉमिस किंवा आमिष दाखवून जर कोणी महिलेबरोबर लैंगिक संबंध ठेवले तर हा आता गुन्हा आहे. डिसीटफुल मीन्सनी जर सेक्शुअल इंटरकोर्स केला गेला महिलेबरोबर आणि फॉल्स प्रॉमिस ऑफ मॅरेज या बेसवर, तर आता हा गुन्हा आहे आणि त्याला 10 वर्षांपर्यंतची शिक्षा आहे. वकील म्हणून किंवा कायदा अभ्यासक म्हणून ही गोष्ट गरजेची वाटत होती, कारण जर सहमतीने कन्सेन्शुअल सेक्स झाला असेल तर त्याला रेप म्हणता यायचं नाही आणि त्यामुळे पूर्वी फक्त रेपचंच एक सेक्शन होतं आणि त्यामुळे अनेकदा अशी फसवणूक करून शारीरिक संबंध ठेवणारे जे गुन्हेगार आहेत ते सुटू शकायचे पुराव्याअभावी, कारण कन्सेन्शुअल इंटरकोर्स असायचा. पण आता काय आहे, जरी कन्सेन्शुअल इंटरकोर्स असेल तरीही जर फॉल्स प्रॉमिस ऑफ मॅरेज, लग्न करण्याचं किंवा इतर काही खोटं अमिष किंवा प्रॉमिस दाखवून हा केला गेला असेल तर हा वेगळा गुन्हा आता नवीन कायद्यात दिसतो आहे आणि त्याला 10 वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड ठेवलेला आहे. आणखीन एक म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत एक महत्त्वाचा बदल की लहान मुलांना जर कुठल्याही गैरकृत्यासाठी की त्या लहान मुलाकडून एखादं गैरकृत्य करून घेण्यासाठी म्हणून त्याला कामावर ठेवलं गेलं किंवा त्याला सांगितलं गेलं एखादं गैरकृत्य करायला, तर जो कोणी इसम अशा प्रकारे लहान मुलांकडून गैरकृत्य करून घेईल त्याला 10 वर्षाची कैद होऊ शकते, 3 वर्ष ते 10 वर्ष कैद होऊ शकते आणि तसंच दंडाची पण तरतूद केलेली दिसते आहे. आणि हे लहान मूल जे काही गुन्हे करेल, कारण कुणातरी मोठ्या व्यक्तीने, सज्ञान व्यक्तीने त्याच्याकडून ते करून घेतलेले आहेत, तर ते गुन्हे जणू काही त्या मोठ्या व्यक्तीनेच केलेत असं गृहीत धरून हा कायदा त्या लहान मुलाकडून घडलेल्या गुन्ह्यासाठी सुद्धा ज्याने कुणी तो गुन्हा या लहान मुलाकडून करवून घेतलाय त्याला शिक्षेची तरतूद हा कायदा करतो आहे, जे फार मला सकारात्मक वाटतं आहे. आणखीन 2 नवीन सेक्शन्स ऍड झाले आहेत, जसं की सामूहिक बलात्कार, गँगरेप आणि 18 वर्षाखालील मुलीवर सामूहिक बलात्कार. पूर्वी बलात्कार रेपचं सेक्शन तर होतंच, पण आता गँगरेप, सामूहिक बलात्कार आणि 18 वर्षाखालील लहान मुलीवर सामूहिक बलात्कार अशा प्रकारची 2 नवीन सेक्शन्स इथे झालेत आणि त्याला खूप कठोर शिक्षा आहे, डेथ पेनल्टी पर्यंतची शिक्षा त्यात दिलेली दिसते आहे. आणखीन रेप रिलेटेड ऑफेन्स किंवा महिलांच्या बाबतीतले जे गुन्हे आहेत त्यात असं एक आणखीन सकारात्मक दिसतंय की जो दंड गुन्हेगाराकडून वसूल केला जाईल त्या दंडाच्या माध्यमातून पीडितेचा वैद्यकीय खर्च आणि पुनर्वसन करण्यासाठी म्हणून हा दंड केला जाईल किंवा तो दंडाची रक्कम वापरली जाईल, जे फार चांगलं आहे. तसंच लहान मुलांच्या बाबतीत पूर्वी importation of girl from foreign country असं कलम होतं, म्हणजे फक्त लहान मुलीला जर इतर देशातून भारतात आणलं आणि अवैध किंवा गैरकृत्यामध्ये तिला टाकलं गेलं तर एक सेक्शन होतं पूर्वीच्या कायद्यात. पण नवीन कायद्यामध्ये गर्ल ऑर बॉय असं म्हटलं, importation of girl or boy from foreign country. 18 वर्षाखालील मुलगा किंवा 21 वर्षाखालील मुलीला जर फॉरेन कंट्रीमधून, इतर देशामधून भारतात आणून गैरकृत्यांसाठी किंवा लैंगिक गोष्टींसाठी म्हणून त्यांचा वापर करून घेतला गेला तर आता तो गुन्हा आहे. यात होणार आहे असं की सगळ्याच लहान मुलांना यामुळे प्रोटेक्शन मिळणार आहे. आणि पुराव्याचे जे कायदे आहेत, एव्हिडन्स ऍक्ट किंवा आता नवीन भारतीय साक्ष अधिनियम, तर त्या पुराव्याच्या कायद्यातही आता खूप चांगले बदल झालेले दिसत आहेत, सुधारणा झालेली दिसत आहेत. जसं की इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स याला खूप महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे महिला किंवा लहान मुलं किंवा कुणाच्याही बाबतीत जेव्हा गुन्हे घडतात तेव्हा ते फॉरेन्सिक एव्हिडन्स आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या माध्यमातून आता सिद्ध होऊ शकतील, याचं प्रमाण वाढेल आणि यामुळे रेट ऑफ कन्व्हिक्शन सुद्धा वाढू शकेल असं मला स्वतःला वाटतंय. अनेकदा महिला किंवा लहान मूल पुरावे देऊ शकत नाहीत पुरेसे, किंवा असं पूर्वीच्या कायद्यातल्या तरतुदीनुसार पुरावे देणं थोडं कठीण होतं, पण आता इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्सचा आधार घेऊन लहान मुलं किंवा महिला यांच्या बाबतीतले गुन्हे जेव्हा घडतील तेव्हा तपास अधिक वेगाने आणि चांगल्या पद्धतीने होऊ शकेल आणि तो सिद्धही कोर्टात चांगल्या प्रकारे होऊ शकेल. या आणि अशा अनेक चांगल्या तरतुदी नवीन कायद्यात दिसत आहेत. नवीन कायदे विक्टीम सेंट्रिक आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा करणारे ठरतील असं मला वाटतंय आणि म्हणूनच या सगळ्या कायद्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि या सगळ्या कायद्यांची कठोर अंमलबजावणी सुद्धा होणं अपेक्षित आहे.
श्रोते हो, महिला आणि लहान मुलांवर होणारे अत्याचार दूर व्हावेत आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी काही जुन्या कायद्यांमध्ये बदल करून दोषींवर कडक कारवाई करण्याच्या तरतुदी नव्यानं अंमलात आलेल्या कायद्यांमध्ये करण्यात आल्या आहेत. एकूणच न्याय मिळवण्यासाठी यापूर्वी नागरिकांना अनेक वर्ष वाट पाहावी लागायची. मात्र आता 1 जुलैपासून नव्याने लागू झालेल्या या कायद्यांमुळे नागरिकांच्या हक्कांचं रक्षण होऊन त्यांना जलद गतीनं न्याय मिळण्यास मदत मिळणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अंकिता आपटे.